नमस्कार, या नोटीसच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पवित्र पोर्टल संदर्भामध्ये एक महत्त्वाचं पत्र तेरा नऊ चोवीस रोजी शिक्षण आयुक्तालयामार्फत निर्गमित करण्यात आलेलं आहे. पदभरती प्राधान्य यासाठीचं हे या ठिकाणी पत्र आहे. म्हणजे या ठिकाणी जे काय पहा दुसरा टप्पा या ठिकाणी आता राबवण्यात येणार आहे, तर त्यासाठी या महत्त्वाच्या सूचना या पत्राद्वारे निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. नेमक्या काय सूचना आहेत, कोणत्या जागा येणार आहेत, त्याबद्दल माहिती या पत्राच्या माध्यमातून आपल्याला मिळणार आहे. तर पहा विषय आहे पवित्र पोर्टलमार्फत दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक पदभरतीसाठी करावयाच्या कार्यवाही बाबतीमध्ये. तर यासाठी शासनाची मान्यता पा मिळालेली आहे आणि त्यासाठीच प्रत सुद्धा या ठिकाणी प्रत्येक क्षेत्रीय अधिकाऱ्यांना पा दिलेल्या आहेत, जिल्हा परिषदांना दिलेल्या आहेत. आता या दुसऱ्या टप्प्यामध्ये नेमक्या कोणत्या जागा येणार आहेत, तर पा पहिला जो मुद्दा आहे या पहिल्या मुद्द्याप्रमाणे ज्या दहा टक्के जागा राखून ठेवण्यात आलेल्या आहेत बिंदू नामावती बिंदू नामावलीतील त्रुटींमुळे, तर या बिंदू नामावलीतील त्रुटींसंदर्भामध्ये शहानिशा करायची आहे आणि ज्या जिल्हा परिषदेंच्या बिंदू नामावली पा कंप्लीट असतील, दुरुस्त असतील, तर त्या ज्या काही जागा आहेत त्या जागा या ठिकाणी या पदभरतीमध्ये या ठिकाणी भरण्यात येणार आहेत. म्हणजे दुसऱ्या टप्प्यामध्ये भरण्यासाठीची कारवाई पा करावी अशा प्रकारच्या सूचना या पहिल्या टप मुद्द्यामध्ये पा दिलेल्या आहेत. दुसरा जो काही मुद्दा असणार आहे या दुसऱ्या मुद्द्यानुसार जी भरती प्रक्रिया पार पाडली त्यामधील अपात्र, गैरहजर आणि रुजू न झालेले उमेदवार यामुळे ज्या काही रिक्त राहिलेली पदे आहेत तर ही रिक्त पदे याच भरती प्रक्रियेमधून पा भरली जाणार आहेत आणि ही पदे जी उमेदवार या ठिकाणी पा बाकी आहेत तर या उमेदवारांच्या माध्यमातून ही पदे अपात्र, गैरहजर आणि रुजू न झालेल्या उमेदवारांमुळे रिक्त राहिलेली पदे या उमेदवारांच्या माध्यमातून भरली जाणार आहेत आणि ही सर्व पदांची माहिती या ठिकाणी पा तयार ठेवायची आहेत आणि ज्यावेळेस पा जाहिराती येतील दुसऱ्या टप्प्याच्या त्यावेळेस ही पदे या ठिकाणी पा दाखवली जातील. म्हणजे दुसऱ्या टप्प्याच्या माध्यमातून अपात्र, गैरहजर आणि रुजू न झालेले उमेदवार या जागा भरल्या जातील दहा टक्के आणि या जागा. त्याच्यानंतर मुद्दा क्रमांक तीन अनुसार शासन निर्णय दिनांक दहा अकरा बावीस मधील तरतुदी अनुसार पोर्टलवर जाहिराती घेण्यात येणार आहेत. दुसऱ्या टप्प्यातील जाहिराती घेऊन पदभरतीची कार्यवाही करण्यात येणार असल्याने आपल्या अधीनस्थ शैक्षणिक संस्थांना याबाबत अद्ययावत बिंदू नामावली अनुसार रिक्त पदे तसेच गट आणि विषय रिक्त पदांची माहिती तयार ठेवण्याच्या सूचना देण्यात याव्यात. जाहिरातीची सुविधा दिल्यानंतर पोर्टलवर जाहिरात देण्याबाबत कळवण्यात सर्व शैक्षणिक संस्थांना कळवण्यात यावं. म्हणजे आता या ठिकाणी ज्या काही पा खाजगी शैक्षणिक संस्था आहेत या खाजगी शैक्षणिक संस्थांच्या ज्या काही पा जागा रिक्त असतील तर त्या जागा या ठिकाणी पा तयार ठेवायच्या आहेत आणि जाहिरात या ठिकाणी देण्याची सुविधा सुरू झाली की खाजगी शैक्षणिक संस्थांनी सुद्धा या ठिकाणी म्हणजे मुलाखतीसाठी सुद्धा या ठिकाणी या जागा द्यायच्या आहेत. तर बघा आता या ज्या काही दहा टक्के जागा असणार आहेत तर या जिल्हा परिषद म्हणजे विदाऊट इंटरव्ह्यूच्या असणार आहेत. या पात्र, अपात्र, गैरहजर ह्या ज्या काही जागा आहेत या सुद्धा पा झेडपी किंवा मनपा किंवा नगरपालिकेच्या असणार आहेत. या मुद्दा क्रमांक तीन अनुसार या खाजगी शैक्षणिक संस्थांच्या मुलाखतीसाठी जागा असणार आहेत. अशा पद्धतीने या जागा पा या दुसऱ्या टप्प्यामध्ये पा भरल्या जातील. आता महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिक मागासवर्गाकरिता म्हणजे पा एस ई बी सी जे काय आरक्षण आहे ते पहा सव्वीस दोन चोवीस अनुसार लागू करण्यात आलेलं आहे आणि त्याच्या अनुसार हे जे काय पहा आता आरक्षण आहे हे आरक्षण विचारात घेऊनच या ठिकाणी पवित्र पोर्टलवरती जाहिरात देण्याची कारवाई पहा करता येणार आहे का पहा केली जाणार आहे. म्हणजे आता ज्या काय पहा जाहिराती येतील त्या जाहिरातीमध्ये पहा एस ई बी सीला स्वतंत्र जागा दिल्या जाणार आहेत आणि या जागा या ठिकाणी घेऊनच जो काय दुसरा टप्पा आहे तो पहा राबवला जाईल आणि त्याच्यानंतर पवित्र पोर्टलमार्फत दुसऱ्या टप्प्यातील जाहिरातीची कार्यवाही का करावयाची असल्याने सदरची कार्यवाही पहा तात्काळ पूर्ण करायची आहे आणि पवित्र पोर्टलवर जाहिरातीची सुविधा दिल्यानंतर तात्काळ त्यानुसार यापूर्वी जाहिरातींसाठी दिलेल्या निर्देशाप्रमाणे पहा कार्यवाही करायची आहे. म्हणजे ज्यावेळेस पहा पहिल्या टप्प्याच्या वेळी जाहिराती देण्यात आलेल्या होत्या आणि त्यामध्ये जे काय पहा निर्देश देण्यात आले होते जाहिरात कशा प्रकारे अपलोड करायचे तर त्याप्रमाणे या जाहिराती तात्काळ अपलोड करायच्या आहेत ज्यावेळेस पहा जाहिरातीची सुविधा दिली जाईल. आता या ठिकाणी पहा ज्या काही पहा दुसऱ्या टप्प्यात जाहिराती आहेत त्या सुद्धा पण लवकरच येतील आणि पसंतीक्रम पहा सुरू होतील. परंतु या ठिकाणी पसंतीक्रम सुरू होण्याच्या पूर्वी या ठिकाणी जो काही पहा पवित्र पोर्टलवरती जे सेल्फ सर्टिफिकेशन आहे ते दुरुस्त करण्याचा टॅब या ठिकाणी पहा दिला जाऊ शकतो आणि टॅब पहा दिल्यानंतर या ठिकाणी जे पसंतीक्रम आहेत त्या ठिकाणी पहा सुरू होतील, परंतु त्याच्या आधी जाहिराती अपलोड केल्या जातील. आता या ठिकाणी प्रमाणपत्र वगैरे पहा द्यायचं आहे, प्रत्येक जिल्हा परिषदेला किती जागा मंजूर आहेत, किती रिक्त आहेत, तर हे प्रमाणपत्र असणार आहे. प्रत्येक जिल्हा परिषदेला हे निर्देश देण्यात आलेले आहेत. या पत्रानुसार पवित्र पोर्टलमार्फत दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक पदभरतीची पहा कारवाई केली जाणार आहे. पण ही गुड न्यूज आहे, लवकरच या ठिकाणी या संदर्भातील निर्देश प्राप्त होतील आणि पहा प्रत्येक जिल्हा परिषद आपल्या जागा पवित्र पोर्टलला अपलोड करेल आणि त्याच्यानंतर प्रत्येक उमेदवाराला जे उमेदवार या ठिकाणी पहा शिल्लक आहेत, पुढील टप्प्यासाठी वाट पाहत आहेत तर त्यांच्यासाठी पसंतीक्रम पहा सुरू होणार आहेत. या संदर्भातील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिली. व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशा प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत धन्यवाद.